शेतकऱ्यांच्या योजना व लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीला मोठं यश मिळालं, भाजपाचे जालना विधानसभा प्रमुख भास्कर दानवे यांनी सांगितलंय. भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी भास्कर दानवे यांचा सत्कार केला. दानवे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी घेतलेल्या विविध दूरदृष्टीच्या निर्णयामुळे महायुतीला चांगलं यश मिळालंय.
मला सांगा आबा, जालना जिल्ह्यात पाचही जागा महायुतीच्या आलेल्या आहे, काय सांगा?
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तीनही नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि त्यांच्या कर्तृत्वानं महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये पाचच्या पाच मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी विजयी झाले. आणि यापूर्वी महाविकास आघाडीचे नेते महायुतीच्या नेत्यांना त्या ठिकाणी नाव ठेवायचे, परंतु राज्यामध्ये ज्या काही शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बहिणींसाठी ज्या काही चांगल्या योजना राबवल्या, त्या योजनांचा लाभ निश्चितच महायुतीच्या या सरकारला या ठिकाणी झाला आणि म्हणून अतिशय मोठ्या फरकानं या ठिकाणी महायुतीचा विजय जालना जिल्ह्यामध्ये झालेला आहे. आणि महायुतीच्या सर्व नेते एकत्रित येऊन त्यांनी सर्व त्या ठिकाणी प्रचार केला आणि म्हणून अत्यंत चांगलं यश या ठिकाणी राज्यामध्ये आणि आपल्या जालना जिल्ह्यामध्ये पाचच्या पाच जागा महायुतीच्या त्या ठिकाणी निवडून आल्या. भोकरदनची जागा संतोष पाटील दानवे, जालन्याची जागा माननीय अर्जुन भाऊ खोतकर, बदनापूरची जागा आमदार नारायणजी कुचे, घनसावंगीची जागा एक हिकमत दादा उढाण आणि परतूरचे माजी मंत्री बबनरावजी लोणीकर या पाचच्या पाच नेते या ठिकाणी मोठ्या फरकाने निवडून आले.